आता चक्क ह्या ज्या गाड्या आहेत त्याच्यावरती असे असे कोल्ड्रिंक्स आहेत की त्यांचं कधी नावही ऐकलेलं नाही. जसं का उदाहरणार्थ नवरस, मास्टर की, असे विविध वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड, नॉन ब्रँड असे, म्हणजे त्याचे कुठले कधी नावही पाहिलेलं नाही आहे. क्या क्या आहे, वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे असे असे वेगवेगळे असे ब्रँड आहेत की आपण ते कधीही पाहिलेले नाही आहेत. तर हे ब्रँडवरती तुम्ही पाहिलं, त्या बॉटल्स इथे समजा आलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की कुठल्या प्रकारचं I S I mark नाही आहे किंवा कुठल्या प्रकारचे सेफ किंवा कुठल्या प्रकारचे याच्यावरती डेट नाही आहे, काय नाही आहे. तर नक्की हा माल जो आहे, नॉन ब्रँडेड जे आयटम्स आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, त्या मार्केटमध्ये सर्रास या रस्त्यावरतून विकल्या विकले जातात. कारण त्यांना मोठे शॉप्स मो त्यांना मोठे शॉप्स वगैरे ह हे एक्सेप्ट करत नाहीत. त्यामुळे ते असे असे छोटे छोटे जे आहेत कस्टमर्स जे आहेत त्यांच्यासाठी जे छोटे छोटे दुकानदार आहेत, हे हातगाडी लावणार आहेत, त्यांच्याकडून हा धंदा करून घेतला जातो. तेव्हा याच्यावरती फूड अँड ड्रग्स, जे आपले ठाण्यामधील फूड अँड ड्रग्स विभाग आहे, त्याने कुठे काहीतरी एक सर्वेक्षण करायला हवं. आणि जे हे नकली ब्रँड्स जे आहे, जे सोड्याच्या नावाने, कोल्ड्रिंक्सच्या नावाने, ज्याच्यावरती कुठल्या I S I mark नाही आहे, F S S I number नाही आहे, मास्टर की, नवरस असे असे तुम्ही क जी फोर, जी थ्री अशा वेगवेगळ्या प्रकारचे नावं असलेले ब्रँड्स हे लोक या रस्त्यावरून विकतात आणि हे पूर्ण हायवेला तुम्हाला पाहायला मिळतात, जागोजागी पाहायला मिळतात. पण याच्यातून एकच आहे की लोकांच्या जो विश्वास आहे किंवा आणि लोकांची जी हेल्थ आहे त्याच्यासोबत हा खेळ चालू आहे. तेव्हा प्रशासनाची चूक आहे याच्यामध्ये. अन्न प्रशासन, अन्न औषध प्रशासन जे आहे, अन्न औषध प्रशासन याने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ह्या ज्या बॉटल्स बनवणारे आहेत, जे नॉन ब्रँडेड बॉटल्स आहेत, ज्याच्यावरती एफ एस एस आय नाही आहे किंवा जे काही I S I मार्का नाही आहे किंवा कुठल्या प्रकारे त्याची टेस्टिंग झालेली नाही आहे, असे प्रोडक्ट्स जे आहेत जे सामान्य नागरिक जो रस्त्यावरून चालणारा जो आहे तो जो वापरतो आहे त्याच्या जीवाशी धोका आहे. उद्या काही झालं तर त्याला कोणी कोण जबाबदार असेल? तेव्हा प्रशासनाने, अन्न औषध प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करावी. धन्यवाद.